शीची बघा पहाट झाली उमभर्याशी स्वप्न आली डोळ्यात मध्ये फुलपाखरे ओठांवरती घोळे गुफीते घेऊन चला पट्टी पट्टी गप्पा गोष्टी मिस्तकांशी सीनीस ग पालूया, सर्व भिरूनी, नेमा पहिला, सुरक्षिततेचा पेचा चला, मुल्या नोचला बिखेलेले, सारे, उना जमक तील, लग्यान तारे चले आ नव्या नव्या त्याचे बाही नव्या रंगा तरंगले सारे नव्या उर्जेने नव्या उर्मीने नव्या दमाने नव्या दिशेने सळसळ रे चला शाईनी करी भय भीती या चला पला नच चला मुन्ना